गावात आहे, तर आपल्याला हा कंद सापडला आहे आपल्याला इथे.
हो. हो हो
तर या कंदाचे उपयोग तुम्ही सांगू शकता?
हो.
सांगा बरं.
बघा, ह्या कंदाचे अ, उपयोग असे आहेत मित्रांनो, तुमचं पोटदुखी आणि पोटदुखी कशानंच राहत नाही आणि पोटदुखी माणूस गडबडाला वळायला लागला आहे, त्याला काही दवाखान्यात न्यायला बी टाईम नसला, तुम्हाला ही जर कंद जवळ असला तर ह्याची ओळख बघा, ह्याचे दांडे लाल आहेत, पान असे चमकुरीच्या पानासारखे येतात.
हं. हं.
ह्याच्या चकद्या करून जर तुम्ही दोन दोन चकद्या दहा दहा मिनिटाला खात राहिला तर अवघ्या काही मिनिटातच पोटदुखी माणसानं अं, निघून जाते. माणसाची जनावरांची पोटदुखी असली तरी बी निघून जाते. सर्वाला चालतं हे कंद. आणि दिवाळीच्या टायमाला जर तुम्ही कंद काढला तर कंद चांगला हातावणे असा मोठा कंद होतो, सॉरी मोठा कंद होतो.
हं.
आणि
बर,
हं.
पोटदुखी तुमची कसली बी राहू द्या, काही बी पोटाला असू द्या, तर पोटदुखीसाठी कंद चालतो. ह्याचं नावही मला माहीत नाही, पण आम्ही हे औषधं गुरुंनी सांगितलेलं वापरलेलं औषध आहे. ही मस्त क पोटदुखीसाठी काम करतं. त्यांना दिवाळीच्या टायमाला चांगला असा मोठा कंद होतो हातावणी. आणि आता सध्या जूनच्या टायमाला कंद नवीन आहे, नवीन उतरलेले कंद आहेत मित्रांनो. तर ही तुम्हाला कंद पोटदुखीसाठी खायचं आहे मित्रांनो, आणि वापर चांगला आहे या कंदाचा. ह्याचा व्हिडिओ नव्हता पोटदुखीसाठी, म्हणून ह्याचा एक व्हिडिओ बनवला आहे. आणि ह्याची माहिती सरली दिली की पोटदुखीसाठी तुम्ही पण वापरा, माहिती राहावी जेल जेल कल्याणासाठी वापरून
नक्कीच नक्कीच आम्ही वापरू.
हं.
घ्यायच्या पोटदुखीसाठी.
म्हणजे याला वाळून ठेवता येईल आपल्याला चकत्या करून.
वाळून ठेवलं तरी चालतंय चकद्या करून, आणि वाळल्यानंतर एक थोडी बडीशेप आणि ह्याची एक चकदी करून दोन्ही चावून खायचं, रस गिळायचा आणि स्वतः टाकून दिला तरी अवघ्या काही मिनिटातच दुखायचं बंद होतं मित्रांनो.
चालतंय.
एवढा ह्याचा वापर आहे.
काय क्या बात आहे, खूप छान.